तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत बाब आहे कोणी कोणत्या पक्षाने काय करावं हा निर्णय आम्ही दोन निवडणुका या महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढलो महाराष्ट्रात महाविकास आघाडी येण्याची एक विशिष्ट राजकीय परिस्थिती होती तर इंडिया अलायन्स हा लोकशाही विरोधात नरेंद्र मोदी आहे आणि संविधानाला बद्दल भाजप पाहत आहे या दोन मुद्द्यांच्या अनुषंगाने देशभरामध्ये इंडिया अलायन्स निर्माण झालं होतं आजही लोकशाहीचा असणारा त्यांचा मोदींचा भाजपचा विरोध आणि संविधान बदलण्याच्या करता चाललेला त्यांचा खटाटोक आजही सुरू आहे आणि करिता आम्ही या प्रवृत्तीच्या विरोधात लढणार आहोत जे या लढाईत आमच्या सोबत असतील त्यांना सोबत घेऊन आगामी काळात काँग्रेस वाटतात राष्ट्रपती उद्धव ठाकरे यांच्या एकत्र त्या बाबतीत अपडेट घेत भेट झालेली आणि विदेशामध्ये सोबत येण्याबाबत चर्चा त्यांची त्या भेटीच्या संदर्भात तेच अधिक चांगल्या पद्धतीने सांगतील सांग मात्र माझी आग्रहपूर्व विनंती हीच आहे की खूप समस्या आहेत महाराष्ट्रात गव्हर्नन्स कुठेतरी शेतकऱ्यांच्या प्रश्न मोठ्या स्वरूपामध्ये रुद्ररूप रुद धारण रुद रुद करत आहे तरी हंगाम आलेला आहे शेतकऱ्यांना पेरण्याकरता कुठल्याही प्रकारचा पतपुरवठा हा झाला नाही कर्जाची पुनर्बांधणी जी आहे पीक कर्जाची ती पुनर्गठन जे आहे त्या संदर्भात कुठलाही निर्णय नाही खत बी बियाणं त्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे शेतकऱ्यांना एक वीस हजार रुपये आणि एकतरी पन्नास हजार रुपये दिले गेले पाहिजे ही आजची आणीबाणी आहे ज्वलंत प्रश्न आहे या सर्व प्रश्नांच्या माध्यमातून जर व्हा जर आपल्या महाराष्ट्रात जर झाला तर हा महाराष्ट्र पुढे घेऊन जाण्याच्या अनुषंगानं जा मदत होईल त्यामुळे लक्ष डायव्हर्ट करण्याकरता कुठेतरी कुणाचं प्रकरण त्याच्या आधी बीडची चर्चा आणि आता कोण एकत्र येणार यावर जो राजकीय दांड हा वळवलेला आहे हा संयुक्त आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र चर्चा सुरू असताना तुम्ही संस्थांच्या कशी तयार करताय एक तर काँग्रेस तयार करताय की एकत्र काही चर्चा चर्चा आहे झाल्याच नाही आतापर्यंत या सु अत्यंत सुस्पष्ट स्वरूपाचे निर्णय आधीच आम्ही घेतलेले आहेत आणि आमचे मित्र पक्षांना आम्ही ते सविनय त्यांच्यापर्यंत कळवलेले पण आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवर आमचे नेते आमचं संघटन त्या ठिकाणी किरण किरण चोरी झाली जो मतांवर दरोडा टाकल्या गेला याच्या मुख्य सूत्रधार हे देवेंद्र फडणवीस जरी असले तरी हस्त स्वरूपामध्ये त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी किरण कुलकर्णी यांनी हे कार्यरत होते त्यामुळे संख्या ही एक्केचाळीस लाखांनी कशी वाढली आणि शेवटच्या पाच वाजेनंतर शहात्तर लाख मतदान कसं झालं या प्रश्नाचं जे गुड आहे उलट पक्षी हे ओपन सिक्रेट आहे मात्र या सगळ्या गुडाच्या अनुषंगानं कार्यरत असणारी व्यक्ती म्हणजे किरण कुरकर्णी हे होते आणि त्यांची नागपोष जर झाली तर हा महाराष्ट्रातला झालेला एकंदरीत जो मतांवर टाकलेला डल्ला आहे आणि ही जी फिक्सिंग आहे मताची जी चोरी आहे तिचा पडदाफाश होईल निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने निवडणूक आयोग हा कुठेतरी अमित शहा यांच्या सूचनेनुसार कार्यरत आहे असं स्पष्ट दिवसेंदिवस होत चाललेलं आहे आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल की देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याच्या पूर्वी किंवा कोण बने महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ह्या जेव्हा ब्रेकिंग सगळ्या चालल्या होत्या तेव्हा काँग्रेसचं शिष्टमंडळ आपल्या सगळ्या पुराव्यानिशी हे निवडणूक आयोगामध्ये गेलो होतं आणि त्या ठिकाणी पाच वाजेनंतर मतदान कसं वाढलं हा मुद्दा आठ टक्के वाढलेल्या मतदानाच्या अनुषंगानं एकूण पंच्याहत्तर लाख मतदानाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी ते गेले होते त्यावेळेस तक्रार केली संसदेत मध्ये संसदेमध्ये जेव्हा राहुल गांधींनी भाषण केलं तेव्हा सरकारला विनंती केली की याच्यात राजकारण बाजूला ठेव याचा सगळ्या हे जे आक्षेप आहेत हे लोकशाही वाचवण्याकरता याच्यावर याची चौकशी त्यानंतर वारंवार आमचे शिष्टमंडळ हे निवडणूक आयोगाला भेटलेलं आहे मात्र निवडणूक आयोग जे आहे अडचणीत आल्यानंतर नियम बदला सीसीटीव्ही फुटेज मागितलं नियम बदलले मतदार यादी फोटो सहित आम्हाला द्या नियम बदलले त्यामुळे निवडणूक आयोग जो आहे हा निवडणूक आयोगाचीच भूमिका ही संशयास्पद आहे या भर माध्यमांना देखील या सर्व गोष्टींचा संताप हा आला पाहिजे अजून तो एवढा का आला नाही हा देखील एक मोठा गुड प्रश्न आहे कारण निवडणूक आयोगाने काय सांगितलं की राहुल गांधी माध्यमांकडे का जातात त्यांनी आमच्याकडे यावं याचा अर्थ काय कि माध्यम काही चोर आहे माध्यम काही मा करतात माध्यम शेवटी काय आहे तर माध्यम हे आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि निवडणूक आयोगाला चौथ्या स्तंभावर जो आक्षेप आहे हा निषेध त्यामुळे त्याची माध्यमांकडे राहुल गांधी का जातात आमच्याकडे का येत नाही या अर्थी माध्यमांवरही त्यांचा संशय आणि माध्यमांचं अस्तित्व त्यांना मान्य आहे फडणवीस सरकारने मंत्र्यांच्या कामाचा लेख नापास झाल्याचं चित्र अशी माहिती आहे संजय राठोड नाराज फोन करतात सगळा चालत असणारा यांचा हा खेळ आहे मागचं शंभर दिवसानंतर एकतर पहिले हे कॉपी करून पास झालेलं सरकार आहे यांनी जे परीक्षेचं जे सेंटर होतं हेच मास कॉपी मध्ये मा करून यांनी स्वतःच्या डिग्र्या आणि स्वतःच बहुमत आणि स्वतःचं इलेक्शन सर्टिफिकेट प्राप्त केलेलं आहे आणि आता यामध्ये कॅन्ग ऑफ प्रिपल्स इंजिन सरकार स्थापन झाले हे काही निर्णय लोकाभिमुख नाही आश्वासन दिलेले पूर्ण व्हायला तयार नाही गृह विभाग जो आहे मुख्यमंत्र्यांकडे याचे वाबाडे दिवसेंदिवस निघत चाललेले आहेत काली पुण्यामध्ये पुण एक पोलिसाचे देखील खून झालेला आपण बघितला त्यामुळे फेल नाही तर हे महाराष्ट्राचं वाटोळ करायला निघालेलं हे सरकार आहे आता कोण बास कोण नापास हे गुरु बुद्धिभेद करण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतात अलीकडच्या काळामध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल त्याला लोहती लागल्या तरी दिसून येत आहे चंद्रपूर मध्ये काँग्रेस मधून नेते गेलेले आहेत नागपूर चंद्रहार पाटील देखील शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतात घाबरवण्याचं काम भय आणि लालचपोटी बरेचसे लोक हे महायुतीमध्ये जात आहेत अशा प्रकारची एक परिस्थिती आहे त्यामुळे भाजप राहायला भाजपाचा विषय तर भाजप जे आहे हे काँग्रेसचेच नेते एकामागे घेत एकामागे घेत आहेत त्यांना तर आम्ही काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते गाणारी चेटकी नाही असं देखील म्हटलं आता त्यांचं जे स्वरूप आहे भाजपचं त्यांच्या मंत्रिमंडळात जर मागे ओळख पाहिलं तर काँग्रेसचेच नेते जास्ती आहेत त्यामुळे काँग्रेस मुक्त भारत म्हणणार आहे भाजपची आता स्थिती एवढ्या मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश करून आता काँग्रेस युक्त भाजप अशी एक परिस्थिती त्यांनी या सगळ्या प्रवेशाच्या माध्यमातून निर्माण केली सांगलीमध्ये राम मंदिरामध्ये मोठाध्वज फडकवण्यात येणार आहे पडळकर आणि संभाजी पिढे उपस्थित राहणार था तणाव देखील होणार असल्याची शक्यता येणार या दोघांना तणाव निर्माण करण्याकरता नियुक्त केलेला आहे त्यामुळे हा किडे गुरुजी जो आहे हा याच पद्धतीने ते कार्यरत आहेत पडळकरांचा देखील हा त्याचाच खंडा आहे आता पडळकरांना नेमून दिलेलं काम हे पवारांना शिवेगा करण्याचं होतं आता ते काम कुठेतरी मागे पडलेलं आहे म्हणून आता हा नवा अजेंडा मध्य सोपवलेला दिसतो एकत्र येण्याची काही विशिष्ट व्यासपीठावर एकत्र येण्याची संस्कृती आपल्या महाराष्ट्रातली होती मात्र अलीकडच्या काळात भाजपचा तो हट्ट आहे आणि जो अहंकार आहे त्या अहंकारातून एकत्रित व्यासपीठावर येत एक असताना प्रत्येक वेळेस राजकारण केलं जातं हे दुर्दैवी आहे बच्चू कडू झालं काहीपासून काय भूमिका आहे की विरोध आहे बच्चू त्यांच्या मागणीवर किती दिवस कायम राहतात यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका साधारण दोन तीन महिन्यात तुमचे जे दोन्ही सहकारी पक्ष आहे असेल किंवा राष्ट्रवादी असेल दोन्ही अस्थिर आहेत त्यामुळे ही योग्य वेळ आहे का की काँग्रेसला पुनर्वैभव प्राप्त करण्यास तुम्ही स्वभावाची तयारी केली आम्ही आम्ही या संदर्भातला आमचा धोरणात्मक निर्णय हा घेतलेला आहे आणि आमच्या स्थानिक पातळीच्या नेतृत्वावर संपूर्ण टाकून त्या ठिकाणी त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार दिला आहे आणि यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं समावली त्यांनी सोहळाचा निर्णय घेतला स्थानिक पातळीवर तुम्ही सोबत सर्व अधिकार या संदर्भात युती करायची नाही करायची या संदर्भातला सर्व अधिकार आम्ही स्थानिक युनिटला आमच्या दिलेला आहे मोदी सरकारनी अकरा वर्षाचा अनुषंगानं हो त्यांचा लेखाजोखा हा देशापुढे जगापुढे हा मांडला पाहिजे वास्तविक पाहता बोलायचा बात आणि बोलायचीच घडी ही भाजपची आणि नरेंद्र मोदी यांची एकंदरीत असणारी शैली आहे त्यामुळे त्या शैलीचा वापर न करता जे तांत्रिक दृष्टिकोनातून जे मान्यता प्राप्त जे मापदंड आहेत ज्यांना लोकमान्यता आहे ज्यांना विज्ञानाची मान्यता आहे आणि जे पॅरामीटर्स हे युनेसेफ सारख्या वर्ल्ड बँक सारख्या किंवा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सारख्या ऑर्गनायझेशन ज्यांना रेफर करतात अशा सगळ्या डाटाच्या अनुषंगाने त्यांनी आपला लेखाजोखा मानला पाहिजे दरवेळेस नरेंद्र मोदी आणि त्यांचे बगल बच्चे स्वतःची पाठ थोपटून घेण्यामध्येच कुठेतरी समाधान मानत असतात मात्र त्यांनी तसं करू नये हॅपीनेस है, इंडेक्स हंगर इंडेक्स ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स यासारखे अनेक इंडेक्स आहेत शाळेतून गळती झालेल्या मुलांचं प्रमाण ग्रॅज्युएट होत चाललेल्या तरुणांचं चा प्रमाण रोजगाराची उपलब्धता या सर्व अनुषंगानं त्यांनी आपला लेखाजोखा मांडला पाहिजे श्रीमंत हा अधिक श्रीमंत होत चालला आहे आणि गरीब हा अधिक गरीब होत चालला आहे या संदर्भात देखील त्यांनी भाष्य केलं पाहिजे आपण जर मागे म्हणून बघितलं तर चौदा वर्षापूर्वी नरेंद्र मोदी काय काय सांगून सत्तेवर आले तर दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या या उपलब्ध करून देऊ अशा पद्धतीने त्यांनी अभिवचन दिलं होतं तर दुसरीकडे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू सर्व पिकांना एम एस पी लागू करू स्वामीनाथन आयोग हा शंभर टक्के लागू करू लागत मूल्यापेक्षा दीड पटीने हमीभाव भाव राहील याही घोषणा त्यांनी केल्या होत्या आणि या, या सोबतीला शंभर स्मार्ट सिटीज निर्माण करण्याचंही त्यांनी आश्वासन दिलं होतं आता भिंग घेऊन जरी फिरलं तरी यातली एकही मागणी ही पूर्ण झालेली हे आढळून येत नाही या पलीकडे जाऊन दर प्रत्येक माणसाच्या खात्यात पंधरा लाख रुपये थेट देणार हे देखील त्यांचं आश्वासन जनतेला होतं तर यासोबतच त्यांच्या भाजपसोबत एक पॅरल विंग मोदींची जी काम करत होती त्यात रामदेव बाबा सारखी माणसं होती त्यात अण्णा आजारांसारखी माणसं होती त्याचाही लेखाजोखा या ठिकाणी सांगितला पाहिजे की रामदेव बाबा सांगत होते की पेट्रोल जे आहे ते पस्तीस रुपये होईल डिझेल जे पंचवीस रुपये होईल त्याचं काय झालं हाही त्यांनी हिशोब दिला पाहिजे या सोबतच लोकपालाचं काय झालं हे मुद्दे सगळे सांगितले पाहिजे त्यामुळे नुसत्या येऊन हवेत वापा जिरवण्याच्या ऐवजी त्यांनी आपला लेखाजोखा अकरा वर्षाचा सांगितला पाहिजे नुकतेच आंतरराष्ट्रीय स्तरावर अमेरिका जी नरेंद्र मोदींना फार जवळची वाटत आलेली आहे यांनी त्यांचा अहवाल आठ दिवसापूर्वी जो जाहीर केला त्यामध्ये जा हे स्पीच देण्यामध्ये ज्यांचा हात खंड आहे असा मोदींच्या संदर्भातला उल्लेख आहे भारताचं प्रशासन हे इरॅशनल पद्धतीने चालत आहे असा त्यातला जो आशय आहे हे सर्व जेव्हा मुद्दे येतात तर थेट पुलवामा त्यांच्या पहिल्या दिवशीपासून अमेरिके त्यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत त्यांच्या शपथविधीला आले तेव्हापासून तर ऑपरेशन सिंधू नंतर ज्या काही गोष्टी प्रश्न निर्माण झाले तिथपर्यंत सगळा लेखाजोखा त्यांनी मांडला पाहिजे श्रीमंत अधिक श्रीमंत होत चालला आहे त्यांचे जे, जे।, जे उद्योगपती मित्र आहेत दोन अडाणी अंबानी यांच्या मधींच्या कार्यकाळात त्यांची संपत्ती कितीने वाढली तेही सांगितलं पाहिजे शेतकऱ्याचं उत्पन्न किती कमी झालं तेही सांगितलं पाहिजे नुसते दारिद्र्य रेषेचे सूत्र वतून होणार नाही तर भारतरत्न नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर सेन यांनी ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स जो विश्वाला दिला अशा भारताच्या सुपुत्राच्या सूत्रामध्ये बसून त्यांनी आपला लेखाजोखा मांडला पाहिजे शेवटी या अकरा वर्षात हा भारताला पुढे घेऊन जाणारा नव्हे तर मागे घेऊन जाणारा राहिलेला आहे त्यांच्या कारकिर्दीची तुलना मनमोहन सिंग साहेबांच्या कारकिर्दीची जर केली के तर स्पष्ट होऊन जातं की मनमोहन सिंग साहेबांच्या काळात एक विकासाची घोडदौड ही सुरू होती त्यांनी घेतलेले निर्णय त्यांची पारदर्शकता भ्रष्टाचार थांबवण्याचा असलेला प्रयत्न या उलट नरेंद्र मोदी यांनी काम केलंय त्यामुळे जे आपल्या देशाचे जे चक्र आहे हे उलट्या दिशेने फिरत आहेत हे अकरा वर्षाचा लेखाजोखा जो आहे हा जनतेच्या समोर मांडण्याचं काम आम्ही देखील करणार आहोत